परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी.
मतदान कुठल्याही चिन्हाला करा, ते मोदींनाच पडणार आहे. कारण नदी किंवा पावसाचा थेंब शेवटी समुद्रालाच मिळतो, असेच काहीसे इथे आहे. आपण मत दिलेला उमेदवार, आपले मत शेवटी मोदींकडेच जाणार. रस्ते, उड्डाणपूल, विमानतळ, वंदे भारत, पायाभूत सुविधा आजवर कधीही झाल्या नव्हत्या इतक्या वेगाने निर्माण होत आहेत. समाजातील सर्वात गरीब वर्गाला मिळणारी मदत त्यांच्या बँक खात्यात जाते. त्यासाठी गरीबाला कुठल्या भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचे किंवा तहसीलदारांचे पाय धरायची गरज नाही. आपला भारत नवीन, डिजिटल, एका क्लिकवर काम होणारा असा आकार घेताना दिसतोय. आणि इतके सर्व होत असताना एकाही केंद्रीय मंत्र्याचे कुठलेच भ्रष्टाचाराचे प्रकरण कोणालाही दिसले नाहीये. पहिला असा पंतप्रधान आपल्याला मिळालाय पंचाहत्तर वर्षानंतर जो हिंदुत्व दाखवायला कचरत नाहीये. जो सफाई कर्मचाऱ्यांचे पाय धुतोय, लोकांकडून सरकारची नीती कशी असावी ह्यावर सूचना मागवतोय, जो पदक विजेत्या खेळाडूंना स्वतःहून फोन करतोय. पण त्यांच्या पक्षाच्या आमदार, खासदारांना कोणी बोलले किंवा त्यांच्यावर आरोप लावले आणि आरोप लावणारा पदक विजेता खेळाडू असला तरी दुर्लक्ष करतोय. जिथे मोदींच्या विश्वासातील किंवा त्यांच्या पटणीतला मुख्यमंत्री असेल तर राज्यात गरीब असो, महिला असो, त्यांच्यावर कितीही भयानक अत्याचार झाले तरी बोलणार नाही, राजीनामे मागणार नाही किंवा राजीनामे देणार नाही. संपूर्ण भारतात संविधान पोहोचवण्यासाठी तीनशे सत्तर हटवले, असे रामटेकच्या सभेत पंतप्रधान मोदी म्हणाले. सोबतच ते म्हणाले, तीनशे सत्तर हटवल्याने तिथल्या गोरगरीब ओबीसी वर्गाला, महिलांना संविधानाप्रमाणे आता न्याय मिळत आहे. त्यांचे शोषण थांबले आहे. पण दुसरीकडे काश्मीरी पंडित मात्र बहुधा संविधानात नसावेत असे चित्र दिसत आहे, कारण त्यांची घरवापसी अजूनही झालीच नाही. गरीब घरातील माणूस पंतप्रधान बनला म्हणून विरोधक आरडाओरडा करतायत, असे विधान रामटेकमधून बोलणाऱ्या पंतप्रधानांनी केले. आणि लाखोंचे कपडे परिधान केलेल्या व गरिबांची मनापासून जाणीव नसणाऱ्या स्टेजवर उभ्या असणाऱ्या गरीब व्यक्तीला संपूर्ण देशाने पाहिले. स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत स्वतः स्वच्छ जागी झाडू मारून फोटोग्राफी करणारे व खराब गलिच्छ जागा जनतेला साफ करा सांगणाऱ्या पंतप्रधान मोदी यांना आपण मत दिलेच पाहिजे, कारण भारतात पुढे जाऊन विरोधकच राहणार नाहीयेत. त्यामुळे आपण कोणालाही मत दिले तरी आपण मोदींनाच मत दिले हे गृहीत धरून मोदींनाच मिळणार आहे.